बापाने भरपूर प्रयत्न करूनही मुलाने सोडली नाही चोरी. मंदिराच्या दानपेटीवर डल्ला मारणारा चोरटा गजाआड. कल्याण पूर्वेकडील करपेवाडी परिसरात असलेल्या एका मंदिरातील दानपेटीतून 8 ते 10 हजार रुपये अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. कोळसेवाडी पोलीस पथकाने परिसरातील CCTV footage व तांत्रिक तपासाच्या मदतीने आशिष मौर्य या चोरट्याला बेड्या ठोकल्यात. तपासादरम्यान धक्कादायक माहिती समोर आली आहे. आशिष मौर्य हा मूळचा उत्तर प्रदेश येथील राहणार आहे. उत्तर प्रदेश येथे अनेक ठिकाणी त्याने चोऱ्या केल्या होत्या. आशिष हा सराई चोरटा आहे. त्याच्या विरोधात उत्तर प्रदेशमधील विविध पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी प्रवृत्तीला कंटाळून तो सुधरेल या हेतूने त्याच्या वडिलांनी त्याला मुंबईत आणले होते. कल्याणमध्ये त्याला पाणीपुरीचा व्यवसाय सुरू करून दिला होता. महिनाभर त्याने व्यवसाय केला, मात्र झटपट पैसे कमावण्याच्या हव्यासापोटी पुन्हा चोरीच्या मार्गाकडे वळाला. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.